जीवनामध्ये या पाच गोष्टींना कधीच तोडू नका. विश्वास, वचन, नाते, मैत्री आणि प्रेम. कारण या गोष्टी तुटल्यावर आवाज होत नाही, परंतु वेदना खूप होतात. जीवन हे यश आणि अपयश यांचे मिश्रण आहे. नाती मनापासून जपली तरच आठवणी सुंदर. आपुलकी असेल तरच जीवन सुंदर होते. आकाशातले तारे कधी मोजून होत नाहीत, तशाच माणसाच्या गरजा कधी संपत नाही. शक्य तेवढे तारे मोजून समाधानी राहावे. आयुष्य जास्त सुंदर वाटते. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तसे केल्याने त्यांच्या आयुष्यात तुम्हाला काहीच महत्त्व उरत नाही. कधीकधी आपण स्वतःचे वेगळेपण जपण्याच्या नादात स्वतःचं स्वतः पण हरवून बसतो. तडजोड म्हणजे सुखी आयुष्याचा पासवर्ड. इतरांशी प्रामाणिक राहणे कधीही चांगले, पण स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर जास्त सुखी आणि समाधानी होऊ शकता. जगू शकलात तर चंदनासारखे जगा. स्वतः झिजा आणि इतरांना गंध द्या. नशिबाच्या खेळामुळे नाराज होऊ नका. जीवनात कधी उदास होऊ नका. नका ठेवू विश्वास हातांच्या रेषावर, कारण भविष्य तर त्याचेही असते ज्याचे हातच नसतात. ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येते आणि बोलतच राहिल्याने ऐकायचे राहूनच जाते. माणूस त्याच्या स्वभावातून ओळखला जातो. तोंड बघून कुणाचे गुण समजत नाहीत. दुसरे तुमच्याबद्दल काय विचार करतील ह्याचा विचार का करता? आयुष्य तुमचे आहे ना, मग जगा तुमच्याप्रमाणे. कधी कुणाला कमी समजू नका, कारण दिवस प्रत्येकाचे असतात. काहींनी गाजवलेले असतात, काही गाजवत असतात आणि काही गाजवणार असतात. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. आयुष्यात ह्या दोन्ही गोष्टी कधीच विसरू नका. खोट्या व्यक्तीवर प्रेम आणि इमानदार मित्रासोबत गेम. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतात, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचे नसते. नशिबापेक्षा जास्त विश्वास आपण काही लोकांवर ठेवतो. नशीब जितके बदलत नाही त्यापेक्षा जास्त ते लोक बदलतात. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडले पाहिजे, तेव्हाच तर कळते कोण हसत आहे, कोण दुर्लक्ष करत आहे आणि कोण सावरायला येत आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.